हॅलो नमस्कार. तर मी श्वेता. तर परत एकदा तुमचे नव्याने माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत करते. तर मी तुमच्यासोबत आज एक रेसिपी शेअर करणार आहे, रव्याचा शिरा. तर रव्याचा शिरा हे माझ्या पद्धतीत मी कशा प्रकारे बनवते तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. तर मग आता चला, एका पॅनमध्ये मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि रवा जो आहे तो मस्त लालसर होईपर्यंत मी आधी भाजून घेतलं होतं आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर आता पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि इकडे मी बदाम आणि काजू आणि वेलची सगळं बारीक करून घेतलं होतं आणि एकीकडे मी केळं एक केल घेतलं होतं, ते म्हटलं आता कट करून घेऊया. मला केला टाकलेला शिरा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी प्रत्येक रवा बनवताना मी त्याच्यामध्ये टाकतच असते. तर आता तुपामध्ये मी इथे काजू बदाम टाकलेले आहेत भाजण्यासाठी, थोडेसे लालसर होईपर्यंत आपण थोडं भाजून घेऊया. आणि मग भाजून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार रवा जो भाजून घेतला होता. तर रवा पण थोडा तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचा परत एकदा लालसर होईपर्यंत. लालसर तर तसं झालेलंच आहे भाजून, पण मी परत एकदा भाजते याच्यामध्ये तुपामध्ये. मग त्याच्यानंतरला सगळं पसरवून झाल्यानंतरला मिक्स करून झाल्यानंतरला मग मी वरून एक केलं होतं ते जे कट करून घेतलं होतं मग ते टाकणार आहे त्याच्यावरती, ते सुद्धा मिक्स करून घेईन मस्त तुपामध्ये. आणि मग त्याच्यानंतर आवडीनुसार आपल्याला किती गोड पाहिजे तेवढं मग मी, आम्ही तर जास्त गोड खातो त्याच्यामुळे मग मी साखर जास्त ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार तुम्हाला जितकं गोड पाहिजे कमी पाहिजे तर ते तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्ही पण कोणत्या पद्धतीमध्ये शिरा बनवता रव्याचं तर मला ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, तर तसं मी एकदा ट्राय करेन. आणि मग साखर वगैरे ॲड करून झाल्यानंतरला मग मी ते गरम पाण्याचा यूज केला आहे. काही जण दूध पण टाकतात. तर आता तुम्ही बघता इथे पाच सात मिनटं असे मस्त वाफेवरती शिजवून घेतलं आणि मग बघताय तुम्ही रेडी आहे शिरा इथे खाण्यासाठी. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे तुम्ही बघताय मस्त असा कलर आलेला आहे शिऱ्याला, ब्राऊन ब्राऊन कलरमध्ये आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मिळूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.